हिरव्या पालेभाज्यांसोबतच आपल्या शरीराला कडधान्यही तितकेच महत्त्वाचे. अशीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी की आपल्या शरीराला खूपच फायदेशीर ठरते. ते म्हणजे कुथीळ. कुथीळ म्हणजेच हुलगे. शरीरामध्ये वात व पित्तदोष वाढतात, कफ होतो, तर तो कफ कावीळ झालेल्या व्यक्तींसाठी वजन कमी करण्यासाठी या आपल्या हुलग्यांचा वापर आपल्या शरीराला होतो. खरं तर याचं प्रामुख्याने पीक हे भारतात घेतलं जातं. पोषक घटकांचा संभाव्य स्रोत म्हणून या कुथिळांना ओळखलं जातं, म्हणजेच हुलग्यांना. त्याची आज आपण आमटी पाहणार आहोत. कुथिळांमध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने, लोह आणि कॅल्शियम असते. कुथिळामध्ये भरपूर जीवनसत्व असतात. मोड आणल्यामुळे प्रथिने पचायलाही सोपी जातात. मोड आलेल्या जीवनसत्वांची दुप्पट तिप्पट वाढ होते. कुथिळाचे पाणी प्यायल्याने मूत विरघळून जाण्यास मदत होते असे म्हणतात. नमस्कार, मी ज्योती, ज्योतीच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी तुमच्यासोबत आज हुलग्याची आमटी ही रेसिपी शेअर करणार आहे. ही अगदी पोषक तत्वांनी भरपूर अशी आमटी. मी ह्या हुलग्यांना रात्रभर भिजवून नंतर मोड आणण्यासाठी ठेवून नंतर याला मोड आल्यावर ही भाजी करायला घेतलेली आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, एक टोमॅटो चिरून घेतला आहे, एक कांदा आणि कोथिंबीर. वाटणासाठी साहित्य, आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर, खोबरं आणि इथं मी लसणाच्या 8-10 पाकळ्या घेतलेल्या आहेत. जे वाटण असं मी छान प्रकारे वाटून घेतलेलं आहे. आता सर्वात प्रथम मी इथं कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये घातलेलं आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की त्याच्यानंतर एक चमचा जिरं. मी इथं लोखंडाच्या कढईचा वापर केलेला आहे. लोखंडामध्ये भरपूर प्रमाणात लोहाचं प्रमाण असतं, त्यामुळं मी इथं लोखंडाची कढई घेतलेली आहे. त्याच्यानंतर घातलेला आहे कांदा. आता तो छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा छान जरा लालसर झाला, त्याने त्याचं पाणी थोडं रिलीज केलं की त्याच्यानंतर थोडासा त्याच्यात आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोही छान प्रकारे त्याचं पाणी अगदी व्यवस्थित मॉइश्चर जे आहे ते रिलीज करतो. आता बघा, थोडासा टोमॅटो देखील मऊ झालेला आहे. आता याच्यात आपण वाटण घालूया. वाटलेलं जे वाटण आहे, या भाजीला कुठल्याही प्रकारच्या कुटांचा वापर केला जात नाही. फक्त लसूण, खोबरं, थोडंसं जिरं याचाच वापर केला जातो. आता घातलेले आहे धने पावडर. त्याच्यानंतर बेसिक मसाले घालून छान प्रकारे हे परतवून घ्यायचे व्यवस्थित रीतीने.
आता घालणार आहोत सर्वात शेवटी हुलगे. हुलग्यांना छान प्रकारे मोड आलेले आहेत. मोड आलेले हुलगे पचायलाही हलके असतात, त्यामुळे पोटालाही कुठल्याही प्रकारचा आपल्या त्रास होत नाही. त्यामुळे हुलगे मोड आलेले असावेत. आमच्या लहानपणी याच मोड आलेल्या हुलग्यांचे आमच्याकडे माडगं केलं जायचं. हे बघा, आता सगळे मसाले मीठ वगैरे परतवून झालेले आहेत. आता याच्यात आपण आवश्यकतेनुसार पाणी घालणार आहोत. ही आमटी जरा पातळ असते, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घालू शकता. आता बघा, याच्यात मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, कुठल्याही प्रकारचा कुटांचा वापर केला जात नाही. आता बघू शकता आमटीला कलर किती छान आलाय. लोखंडाच्या कढईमध्ये ही भाजी केली की चवही खूप छान लागते. आता भाजी बघा खूप छान उकळत आहे. हुलग्यांना शिजायला वेळ लागतो, त्यामुळे पाणी जरा जास्तच घाला. बघा, एक 10 ते 15 मिनटं लागलेली आहेत ही भाजी तयार व्हायला. बघा, खूपच तर्रीदार आणि एकदम चविष्ट पौष्टिक अशी ही कडधान्यांची रेसिपी आपली बनवून तयार आहे. हुलग्याची आमटी, मोड आलेल्या हुलग्याची आमटी चवीला एक नंबर लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला सर्दी पडसं आलं असेल तर त्यावेळी ही भाजी करून नक्की खा, नक्कीच आपल्या शरीराला याचा फायदा होतो. अगदी चवीला भन्नाट लागणारी ही रेसिपी आजची मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी पौष्टिक आणि पारंपरिक रेसिपी. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली हुलग्याच्या आमटीची, मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलला अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी ज्योतिष किचनला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.